नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी कोल्हापूर जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण तसेच अनोख्या प्राचीन शिवमंदिरांचं दर्शन घडवणार आहोत शाहू न्यूजच्या शिवसोमदर्शन या विशेष कार्यक्रमामध्ये. शिवसोमदर्शन या कार्यक्रमामध्ये आज आपण अशा एका अनोख्या स्थळाला भेट देणार आहोत जिथे इतिहास, अध्यात्म आणि खगोलशास्त्र यांचा एक अनोखा संगम पाहायला मिळतो. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यामध्ये वसलेलं Chakreshwar Wadi हे गाव आणि तिथलं प्राचीन चक्रेश्वर महादेव मंदिर खरंच एक गूढ आणि विस्मयकारक असं हे ठिकाण आहे. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते अभ्यासकांसाठी आणि भाविकांसाठी एक महत्त्वाचा ऐतिहासिक आणि खगोलशास्त्रीय ठेवा असून अनेक रहस्य आपल्या पोटामध्ये घेऊन उभा आहे. चला तर मग जाणून घेऊयात या मंदिराची काही वैशिष्ट्य. सुरुवातीला मंदिरासमोर सुबक अष्टकोनी दीपमाळा आहे, जी हत्ती आणि घोड्याच्या मुखाने अलंकृत अशी आहे. प्रत्येक मंदिराचं शिखर हे जणू त्या वास्तूचा आत्मा असतो. तो आकाशाशी संवाद साधतो. चक्रेश्वर महादेव मंदिराचं शिखर हे हेमाडपंथी स्थापत्य शैलीचा एक अद्भुत असा नमुना आहे. भलेही ते इतर भव्य मंदिरासारखं उत्तुंग नसलं तरी त्याची रचना आणि त्यामागील संकल्पना अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आहेत. शिखर म्हणजे केवळ मंदिराचा वरचा भाग नव्हे, तर ते देवाचं आणि भक्तांचं एक प्रतिकात्मक मिलनस्थान असतं. चक्रेश्वर मंदिराचं शिखर हे दगडी बांधणीचं असून त्यावर नाजूक कोरीव काम आणि पौराणिक आकृत्यांची नक्षीदार अशी सजावट आहे. प्राचीन शिल्पकारांनी अद्भुत कौशल्य वापरून हे शिखर साकारलं आहे. सूर्यप्रकाशामध्ये त्याची चमक आणि ढगाळ वातावरणात ही त्याची एक वेगळीच भव्यता दिसून येते. अभ्यासकांच्या मते या मंदिराचं शिखर आणि त्याच्या सभोवतालचे चक्राकार पाषाण केवळ सौंदर्य वाढवत नाहीत, तर त्यांना काही गूढ खगोलशास्त्रीय महत्त्व आहे. प्राचीन भारतीय मंदिरांची रचना ही विशिष्ट नक्षत्रे, सूर्यचंद्रांची गती किंवा ग्रहांच्या स्थितीनुसार केली जात असते. चक्रेश्वर मंदिराच्या शिखराच्या दिशेने दिसणारे अवकाश धूळ आणि धूरविरहित असल्याने इथून तारांचा आणि ग्रहताऱ्यांच्या गतीचं निरीक्षण करण्यासाठी ते एक आदर्श असं ठिकाण मानलं जातं. चक्रेश्वर मंदिराच्या शिखराकडे पाहिल्यावर मन शांत होतं आणि एका अनामिक शक्तीचा अनुभव येतो. चक्रेश्वर मंदिराची रचना ही हेमाडपंथी शैलीची आहे, जी तिच्या भव्यता आणि कलात्मकतेसाठी ओळखली जाते. मंदिराचा प्रशस्त सभामंडप आणि खांबावर डौलाने उभा आहे. मंदिराची रचना मुखमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी सुसूत्रपणे विभागली आहेत. प्रत्येक कोनाड्यातून आपल्याला प्राचीन स्थापत्यशास्त्राची किमया दिसून येते. मंदिरात प्रवेश करताच आपलं लक्ष वेधून घेते ती सभा मंडपातील नंदीच्या पाठीमागे असलेली अतिशय सुंदर अशी गणेश मूर्ती. येथे नंदीच्या तीन सलग मूर्ती आहेत, ज्या महादेवाच्या पिंडीकडे तोंड करून उभ्या आहेत. हे एक विशेष असं आकर्षण आहे.
मुख्य गाभाऱ्यात आपल्याला श्री शंभू महादेवाचं रेखीव शिवलिंग दिसतं. ते अत्यंत शांत आणि पवित्र वातावरण निर्माण करतं. याशिवाय मंदिरामध्ये महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती यांच्या पाषाण मूर्ती आहेत. तिथल्या महालक्ष्मीची मूर्ती तर कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातील मूर्तीसारखीच हुबेहूब दिसते. त्यामुळे त्याला प्रतिकरवीर असंही म्हटलं जातं. सप्तमातृका, रंगभैरव, भैरवी, कार्तिक स्वामी, महाविष्णू, महिषासुरमर्दिनी, नरसिंह, कुबेर यांसारख्या अनेक देवदेवतांच्या मूर्ती इथं पाहायला मिळतात. जणू काही सर्व देवता एकाच छताखाली नांदत आहेत. येथे येता मन शांत होई, देवतांचा संगम डोळ्यात भरून राही, पुराण कथा इतिहासाची साक्ष देई, चक्रेश्वर महिमा मनात ठासून जाई. या मंदिराला पांडवकालीन मानलं जातं, त्यामुळे याचं प्राचीन महत्त्व अनमोल असं आहे. Chakreshwar Wadi परिसरामध्ये अश्मयुगीन आणि प्राचीन संस्कृतींच्या विविध टप्प्यातील अवशेष सापडले आहेत, ज्यामध्ये प्राचीन शिवलिंगाचे अवशेषही आहेत. इथली शिलावर्तुळाकार टेकडी आणि तपसा गुहा हा परिसर अभ्यासकांसाठी एक खजिनाच आहे, जिथे इतिहासाची अनेक पाने अजूनही उलगडण्याची वाट पाहतायत. हे मंदिर डोंगर माथ्यावर वसलेलं असलं तरी मंदिराशेजारी एक गोड्या पाण्याची विहीर आहे. तिला गंगाबाव असं म्हणतात. विशेष म्हणजे या विहिरीमध्ये वर्षभर पाणी असतं आणि इथल्या पाण्याचा रंग दर 3 वर्षांनी बदलतो अशी एक आख्यायिका आहे. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार पाहण्यासारखा आहे. मंदिरापासून सुमारे 2 किलोमीटरवर असणाऱ्या तपसा कुंडात स्नान केल्यास चर्मरोग बरे होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. दरवर्षी 4 व 5 मे रोजी दुपारी 12:30 वाजता मंदिराच्या दीपमाळेजवळ आपल्याला शून्य सावलीचा अनुभव घेता येतो. या दिवशी सूर्य अगदी डोक्यावर आल्याने आपली सावली अदृश्य होते. हा एक अद्भुत असा अनुभव आहे. याच दिवशी कोवळे सूर्यकिरण शिवलिंगाला स्पर्श करतात असंही म्हटलं जातं. जणू काही सूर्यदेव स्वतः महादेवाला नमस्कार करत आहेत. सूर्य नमस्कार घाली शिवलिंगाच्या पाया, शून्य सावलीचा अनुभव अद्भुत ही माया. निसर्ग आणि विज्ञान इथं एकत्र येई, चक्रेश्वर नगरी गूढ उलगडता राही. मंदिराच्या पूर्वेकडील शिखर टेकडीभोवती सर्वत्र चक्राकार पाषाण आढळतात. इथल्या शिलावर्तुळावर उभं राहिल्यास आपल्याला संपूर्ण अवकाश गोल दिसतो आणि एक अद्भुत अशा ब्रह्मशांतीचा अनुभव येतो. चक्रेश्वर वाडीच्या टेकडीवर दिसणारे अवकाश धूळ आणि धूळ विरहित असल्याचं खगोलशास्त्रज्ञांचं मत आहे. तसेच इथे दगडावरील कोरीव आकृत्यांमध्ये खगोलशास्त्रीय आणि भूगर्भीय संकेत दडलेले असू शकतात, जे आपल्या पूर्वजांच्या प्रगत ज्ञानाची साक्ष देतात. चक्राकार पाषाणी आकाश दिसे खुले, अवकाशीय रहस्य इथेच दडले असले. धुळीविन नभ येथे तारकांचे खेळ, प्राचीन ज्ञान आणि विज्ञानाचा मेळ. मंदिराच्या परिसरामध्ये शिलाहार राजवटीतील गधेगळी, वीरगळी, नागशिळा आणि जुने शिलालेख सापडले आहेत, जे या ठिकाणाच्या ऐतिहासिक महत्त्वाची साक्ष देतात. मंदिराच्या डावीकडे जमिनीखाली एक गुहा आहे, ज्याला भुंगीरा असं म्हणतात. याचे उत्खनन झाल्यास ऐतिहासिक पुराव्यामध्ये मोठी भर पडेल अशी अपेक्षा आहे.
गावातील ग्रामपंचायतीसमोरील मैदानामध्ये मोठे गोलाकार दगडी कुंडे आहेत, जे होळी, जत्रा आणि रंगपंचमीला गावामधील लोक विषम संख्येत एका बोटावर उचलण्याचा प्रघात अनेक वर्षांपासून पाळत आहेत. ही एक अनोखी अशी परंपरा आहे. Chakreshwar Wadi हे कोल्हापूर शहरापासून सुमारे 40 ते 45 किलोमीटरवर आहे. श्रावण महिन्यामध्ये आणि महाशिवरात्रीच्या काळामध्ये इथं मोठ्या प्रमाणात भाविक येतात. हे ठिकाण केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर प्राचीन संस्कृती, स्थापत्यशास्त्र आणि खगोलशास्त्राच्या अभ्यासासाठी एक महत्त्वपूर्ण असा ठेवा आहे, जो आपल्याला आपल्या समृद्ध वारसाची जाणीव करून देतो. तुम्ही कधी या चक्रेश्वर महादेव मंदिराला भेट दिली आहे का? तुमचा अनुभव कसा होता हे आम्हाला नक्की सांगा. पुढील भागात आपण अशाच एका नवीन प्राचीन स्थळाची सफर करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. शाहू न्यूजसाठी निलोप्रभा जाधव, राधानगरी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.